नारळ पहिलं खाली ठेवलेलं बरं होईल. नारळ पण कोपऱ्यालाच टाक.
यार आहे लावलेली काय?
ते फ्राय वगैरे करणार नाही ना डायरेक्ट?
फ्राय करा नको.
कुठला?
चिकन मसाला.
मग आता तेच मी
बनवायला येताना भाकरी घेऊन सांगतो. ए, तुम्ही कुणाला धोका केला मग तुला? हा.
झाला का पांढरा रस्सा? जाईल बा हा इकडे.
खाली हळूहळू घाल जाते.
तर ही पार्टी खूप वेगळी होणार आहे, कारण आम्ही जेव्हा पण पार्टी वगैरे नॉर्मल पैसे वगैरे काढून ही गेली, तर मी ही यूट्यूबतर्फे पार्टी दिली आहे. कारण भरपूर वेळा मी बोललेलो पार्टी देतो, म्हणजे ह्याची मॉन्टाज ह्याची दिली नव्हती, जमलं नव्हतं द्यायला वगैरे. तर बाकी तुम्हाला यूट्यूबचं पेमेंटविषयी तुम्हाला ती माहिती भेटणार आहे, किती आलं वगैरे काय आलं. तर हा यूट्यूबविषयीच मी त्याच्यासाठीच व्हिडिओ बनवतो आहे, म्हणजे किती आपलं पार्टीचं वगैरे नियोजनचं. बिर्याणीची आजची पार्टी होणार आहे, तर त्याच्यासाठी आम्ही चाललो आहे खाली सरोड्याला चिकन आणायला, चिकन मसाला वगैरे बाकी मंडळीकडे तयार करून ठेवतील. आणि ही पार्टी होणार आहे भुजाई देवी मंदिर आहे तिकडं, तिकडं भरपूर पार्ट्या वगैरे होतात, तिकडेच होणार आहे, तेच बघायला होणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका दमदार ब्लॉगला. आम्ही आलो आहे आता सरोड्यामध्ये चिकन न्यायला, पियुष चिकन सेंटर, इथूनच आम्ही घेतो नेहमी.
बाबा महत्वाचा व्हिडिओ महत्वाचा आहे.
तसेच पांढरा रस्सा आणि बिर्याणीसाठी जे मसाले लागणार आहेत तर इथूनच घेतोय आम्ही सरोड्यातून. तर बरंचसं सामान आम्ही इथूनच घेतलं. हे आणि ब्लॉगर आहेत सोबत. बिर्याणी राईस, बाकी इकडे मटेरियल बघू शकता. हे नारळ पहिलं खाली ठेवलेलं बरं होईल. नारळ पण कोपऱ्यालाच टाक.
यार आहेत ना.
आज आठवडी बाजार म्हणजे शुक्रवार आज, तर लिंबू कोथिंबीर वगैरे नॉर्मल घ्यायसाठी आलो आता इथे. कांदा केवढा
आणा इकडे कांदा.
लावलेली काय?
ते फ्राय वगैरे करणार नाही ना डायरेक्ट?
फ्राय करा नको.
फ्रायला पण ठेवतात, फ्रायला पण ठेवतात कांदा.
फ्राय कांदा टाकत नाहीत गोडे, असं काय करायला?
त्याच्यातच एक मिक्स करणार ना ह्यो?
वा वा वा.
हे भांडं जरा बारकं पडायला लागले, त्यामुळे भावान माझ्या मोठं भांडं आणलं.
घ्यायची नाही, घ्यायची नाही. बसलं पाण्यात.
जरा.
इकडे ओंकार
चिकनची ग्रेव्ही करायची की नाही?
रडा घालला चिन्या. अरे थांब.
मागच्या वेळी मोठं बोलायचं का त्याच्यामुळे मला आणि घ्या आमच्यात एक.
सगळी तयारी झालेली आहे आणि बाकीची मंडळी थोडी पाठी आहेत आणि थोडी आम्ही तिघं चौघं पुढे आलो. बाकी सामान इथे आणि टोप तिकडे आणि बाकी टोप आहेत पाठीमागे घेऊन. तर डायरेक्ट भेटूया आता, मध्ये वगैरे करणार नाही मी व्हिडिओ, डायरेक्ट भेटूया डायरेक्ट भुजाईदेवी मंदिर.
आता कॅमेरा धरला त्याच्यात.
फायनली आम्ही मंदिरापाशी आलेलो आहे. आम्ही आता पोचलोय भुजाबाई मंदिरापाशी. माझ्या पाठीमागेच मंदिर आहे. तर इकडे जागा बुकिंग आहे सगळ्या, तिकडे पण लोक चालू आहेत आणि इकडे पण थोडी थोडी आहेत. तर आता बघायची आम्हाला जागा कुठे भेटते. तर फायनली आम्हाला एक जागा भेटली आहे मस्तपैकी. तर थोड्या मंडळींना लाकडं आणायला पाठवल्यात, पण भेटतील अशी वाटत नाही एवढ्या एरियात, कारण रोज पार्ट्याच असतात इथं. घेऊन आल्यात पण पाण्याच्या कळशात विसरून आल्यात गाडी, त्यामुळे पाणी टोपातूनच आणले. बाकी मंडळींनी पाठच्या सांगितले की पाणी घेऊन या. आता आपण पाणी काय करूया, हे राईसला ठेवूया, नंतर मग बघूया कसं कसं ॲडजस्ट होते. मी यूट्यूबचे चॅनल सुरू केल्यापासून आतापर्यंत माझ्या सर्व मित्रांचा मला खूप सपोर्ट भेटला आहे, त्यामुळेच म्हटलं चला एक दमदार पार्टी होऊन जाऊ दे. इथे पाण्याची पण चांगली सोय आहे, त्यामुळे जास्त लोक इथे पार्टीला वगैरे येतात. हे सगळं सगळंच होत बस ना त्याच्यात. तांदूळ आम्ही भिजत घातलं होतं मगाशी, थोडं हे झालं ते पाणी आटलं, कारण तांदूळ भिजवलं की म्हणजे चांगलं लवकर शिजतो आणि फुलतो पण राईस वगैरे असा.
खाली आता मी आला इकडे.
शिवाय घेऊन
घाल की मरता एअरफोन का ना हे काय लावायचं ते बी घाल.
तुला माहित आहे का बिर्याणी बनवायची? तुझ्या कुठं आमचा
बिर्याणी आहे फक्त, बिर्याणी म्हणून.
कडू मसाला इथं आहे.
कुठला
मग मीठ कसं असतंय मग? चल बघ जरा.
मग आता तेच मी सांगितलं तेवढा आणला बघ.
मालवण का खर लावून का ना.
भात काढणार. डेंजर झालं.
बनवायला येताना भाकरी घेऊन सांगतो. ए
तुला इकडे झालं, इकडे पाठीमागं खाली होते, त्यामुळे धुमाल येते.
ए तू ते आता
मग बास की, आता सुरुवात झाली.
कशाला घ्यायला?
होय तर होय होय.
तुम्ही कुणाला धोका गेला मग तिला हलवा येत नाही तर तू ये चटणी टाकायला इकडे.
म्हणजे काय रे?
बस की असू दे, काय घेतलं ते चांगला.
टाकून बघा.
सिम कार्ड दिसते ना हो. कुठलं कार्ड आहे सगळं?
लेअर बसले एवढा भात आहे. खाली तर कळते तुम्हाला.
बस सोड.
फक्त सगळे चिकन झालं होतं का?
नाही, जरा गिरवी टाक.
आधी गेला आपण
एका साईडचा हलवून बघ इकडे आधी.
राईस टाक.
चिकन वर नको मग.
प्लेट
बाबा काढ काढ.
नाही, काय काय येत नाही.
पाटील मारू नको की आता. नको काढ.
तुला हवा आहे नको का?
अरे कधी खाल्ले मर्दा, आता आला इथं नाही तर.
मर्दा धूर लागायला त्याच्यात फुका फुका.
उशीर आहे.
दांडका तर कुठे ठेवल्यासा की रे?
सांगितलं त्याला पाणी चहा नाही इकडे.
एवढं त्याला लागते बघा.
खडा मसाला बी घे.
खडा मसाला
खडा मसाला ना.
वर खाली पाठी.
काही नाही त्याला, खाली ते पहिले.
हळूहळू घाल.
ते मिक्स केलाय ना सगळा?
केला केला.
हलीला.
हल्लीला.
जाईल बा हा इकडे.
हल्लीला हळूहळू घाल, जाते.
आता.
अरे सोडी की जाते.
पांढरा रस्ता झालाय.
पीस.
त्यात माझ्या हाताला.
झाला का पांढरा रस्सा?
ते काढ, त्यातलं काढा तुम्ही.
पांढरा रस्सा. पांढरा बिर्याणी.
तर मंडळी, बघितलाच असेल की आजचा बेत होता बिर्याणी आणि पांढरा रस्सा आणि सुकं थोडं होतं केलं होतं. तर बाकीची मंडळी भांडी घासत आहेत. तर मी मित्रांना वगैरे बोललो होतो की यूट्यूबचं जर पैसे आलं तर नक्की तुम्हाला मोठी पार्टी देईन, कारण नेहमी जरी मी जागेवर नसलो व्हिडिओ करताना, कुठेतरी जर व्हिडिओ करायचा मला असला कोणत्या तरी ठिकाणचा आणि नसलो तर ते माझा मी त्यांच्याकडे मोबाईल ठेवायचो, तर ते व्हिडिओ वगैरे करायचे, बाकी मी बॅकग्राऊंड व्हॉइस लावायचो. त्यामुळेच ही त्यांना दमदार पार्टी होती. तर चाललो आहे आता आम्ही घरी आणि या व्हिडिओचा मी इथेच निरोप घेतोय. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.